पाथरवला येथील शेतीविषयक वाद न्यायालयात प्रलंबित. राजू ज्ञानदेव खाटीक पक्षाला पोलिसांकडून त्रास, एडवोकेट चव्हाण करतात काम पाहणी. पाथरवला गावातील शेतीविषयक वाद दोन्ही पक्षांमध्ये न्यायालयीन प्रक्रियेत प्रलंबित असून, या प्रकरणी दोन्ही पक्षांनी एकमेकांविरुद्ध गुन्हे व तक्रारी नोंदवल्या आहेत. वादग्रस्त पक्षांपैकी राजू ज्ञानदेव खाटीक यांच्या वतीने एडवोकेट चव्हाण हे कायदेशीर प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहेत. खाटीक पक्षाचा आरोप आहे की, पोलिसांकडून त्यांना सतत त्रास दिला जात असून, तक्रारी केल्यानंतरही अपेक्षित मदत मिळालेली नाही. तसेच वादग्रस्त पक्षकार हे त्यांना शेतीच्या विविध कामांमध्ये अडथळा निर्माण करतात व वाद करण्याचा प्रयत्न करतात, असे त्यांनी सांगितले आहे. सदर प्रकरण न्यायालयात विचाराधीन असून, खाटीक पक्षाने योग्य न्याय मिळवण्यासाठी प्रशासनाकडून त्वरित हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. गावातील शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी स्थानिक प्रशासनाने प्रकरण लवकर सोडवावे, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
राजेंद्र ज्ञानदेव खाटीक. आमचे वाद होते जमिनीवरून. आम्ही पेरत असताना तिने दत्तात्रय सुखदेव खाटीक, रामकिशन सुखदेव खाटीक, सुशला रामकिशन खाटीक आणि मनीषा दत्तात्रय खाटीक, इतर त्यांच्या घरात सगळे 10-11 माणसं आहे. तिने आम्हाला हानमार केली. आम्ही पोलीस स्टेशनला आलो. त्या टायमाला मी बेशुद्ध होतो. तिने आमच्या फिर्याद केली. त्याच्यानंतर मी सिव्हिलला ॲडमिट झालो.
ही घटना केव्हा झाली होती?
एक 8 महिने झाले.
8 महिन्यापूर्वी घटना झाली.
हा, 8 महिने.
आणि आता काय त्रास आहे तुम्हाला?
तरी ते आता आहे का आम्हाला दमदाटी करते, दगडफेक करते आमच्या घरावर. आमचे बांधच्यातून त्यांनी गिन्नी लावली वावरामध्ये, यायचं नाही म्हणते.
सदरील केस ही कोर्टात न्यायालयात चालू असेल ना?
न्यायालयात केस चालू आहे, पण पोलीसवाले नाही का आपला कुकाणा बीट धनंजय जाधव यांचं सगळं सहकार्य त्यांनाच आहे.
हां.
त्यांनी आमच्या कुकाणा बीटना वाघमोडे दादा, रसाळ दादा, आंधळे दादा आणि येवारे दादा यांनी 40,000 रुपये घेतले.
व्यवहाराने आहे रे.
हा, आई रे दादा. अजून सुद्धा मला डोक्यामध्ये मार आहे. ससूनला माझं सर्टिफिकेट आलं, सगळे पेपर आले, तरी मला अजून चक्रा येतात नाही गोळ्या घेतल्या तरी. तिने माझ्या मेंदूचं ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे. आज एक ठिकाणी फ्रॅक्चर आहे.